नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी बावीस मे रोजी हैदराबाद येथील पुनर्विकसित बेगमपेठ रेल्वे स्थानकाचं उद्घाटन व्हर्च्युअल माध्यमातून करणार आहेत. हे भारतातील एकशे तीन अमृत भारत स्थानकांच्या उद्घाटनाचा एक भाग आहे. तेलंगणामधील करीमनगर आणि वारंगल स्थानकेही जनतेसाठी खुली करण्यात येणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump हे सत्तेत आल्यापासून बेकायदेशीर स्थलांतराबद्दल सतत कठोर आणि मोठे निर्णय घेत आहेत. सोमवारी अमेरिकेनं भारतातील काही ट्रॅव्हल्स एजन्सींच्या मालकांवर, सीईओंवर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर व्हिसा बंदीची घोषणा केली आहे. ब्रिटन आणि युरोपियन युनियन यांनी एक व्यापक करार केलाय, ज्यामुळे दोन हजार चाळीस पर्यंत ब्रिटिश अर्थव्यवस्थेला सुमारे बारा पूर्णांक शून्य दोन अब्ज डॉलर्सची भर पडण्याची अपेक्षा आहे. लंडनमध्ये झालेल्या पहिल्या युके ईयू शिखर परिषदेपूर्वी हा करार जाहीर करण्यात आलाय. दोन्ही बाजूंनी या बैठकीचं ऐतिहासिक क्षण म्हणून स्वागत केलंय. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापार कराराच्या पहिल्या टप्प्याला गती देण्यासाठी त्यांचे अमेरिकन समकक्ष हॉवर्ड विल्यम लुटनिक यांच्याशी चांगलीच चर्चा झाली, असे वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. यावर्षी ऑक्टोबरपर्यंत व्यापार कराराच्या पहिल्या टप्प्याला अंतिम स्वरूप देण्यापूर्वी दोन्ही देश वस्तूंमध्ये अंतरिम व्यापार व्यवस्थेची शक्यता शोधत आहेत. या पार्श्वभूमीवर ही चर्चा होतीये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी इस्रायलला कडक इशारा दिलाय की जर त्यांनी गाझामधील युद्ध थांबवलं नाही तर अमेरिका त्यांची साथ सोडून देईल. वॉशिंग्टन पोस्टच्या वृत्तानुसार गाझामध्ये वाढत्या मानवीय संकटाच्या पार्श्वभूमीवर हे विधान आलंय, जिथं इस्रायली बॉम्ब हल्ल्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी होतीये. फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रो यांनी बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांच्यासोबत द्विपक्षीय बैठकीला नकार दिलाय. ही बैठक संयुक्त राष्ट्र महासागर संमेलनाच्या काळात होणार होती. सरकारी ई मार्केटप्लेस हे जगातील सर्वात मोठ्या आणि सर्वात कार्यक्षम सार्वजनिक ई प्रोक्युरमेंट प्लॅटफॉर्मपैकी एक म्हणून उदयास आले, ज्यांनी सुलभता आणि परवडण्यामध्ये नवीन बेंचमार्क स्थापित केलाय. जीईएमचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिहिर कुमार यांनी काल जीईएमच्या आठव्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्ली येथे पत्रकार परिषदेत सांगितलंय. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या चारधाम यात्रेत यात्रेकरूंनी मोठीच गर्दी केली आहे. तीस एप्रिलपासून सुरू झालेल्या या पवित्र यात्रेपासून अवघ्या वीस दिवसांत दहा लाखांहून अधिक भाविकांनी बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या पवित्र तीर्थस्थळांना भेट दिली आहे.
सर्वोच्च न्यायालयानं आज एक महत्त्वाचा निर्णय दिलाय की न्यायालयीन सेवेत येण्यासाठी उमेदवाराला किमान तीन वर्ष वकिलीचा सराव असणं आवश्यक आहे. भारताचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई, न्यायमूर्ती ए जी मसीह आणि के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिलाय. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं आज पुण्यातील राहत्या घरी निधन झालंय. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची मोठी ख्याती होती. त्याचबरोबर जयंत नारळीकर रसाळ भाषेत मराठी विज्ञान कथा लिहिण्यासाठी देखील लोकप्रिय होते. ते शहाऐंशी वर्षाचे असून वृद्धापकाळामुळे झोपेतच त्यांनी शांतपणे अखेरचा श्वास घेतला अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. पंजाबमधील पाकिस्तान सीमेवरील अटारी, हुसैनीवाला आणि सादगी येथील तिन्ही संयुक्त चेकपोस्टवरील रिट्रीट समारंभ आज संध्याकाळपासून सुरू झाला असून उद्यापासून तो जनतेसाठी खुला असेल असे सीमा सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. जागतिक तेल मागणी एका पातळीवर पोहोचत असून आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेनं दोन हजार पंचवीस मध्ये किमती झपाट्यानं कमी झाल्या तरी ती केवळ शून्य पॉईंट त्र्याहत्तर टक्के वाढेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. पीक डिमांड हा सिद्धांत आता तितका विचित्र वाटत नाही जितका तो दोन वर्षापूर्वी होता, जेव्हा एजन्सीनं दोन हजार तीस पूर्वी जागतिक तेलाचा वापर शिगेला पोहोचेल असं भाकीत केलं होतं. यशराज फिल्म्सच्या आगामी स्पाय थ्रिलर वॉर टूचा टीझर आज सकाळी स्टुडिओनं ज्युनियर एन टी आरच्या वाढदिवसानिमित्त प्रदर्शित केलाय. वाय आर एफ स्पाय युनिव्हर्सचा भाग असलेला हा चित्रपट दोन हजार एकोणीसच्या ब्लॉकबस्टर वॉरचा सिक्वेल आहे आणि यात ऋतिक रोशन पुन्हा एकदा त्याची भूमिका साकारताना दिसतोय. या टीझरमध्ये विशेषतः ऋतिक आणि एन टी आर एका महाकाव्य युद्धात एकमेकांसमोर उभे टाकले आहेत, त्यामुळे चाहते उत्सुक आहेत. भारताच्या दिया चितळे आणि यशस्विनी घोरपडे या जोडीनं विश्व टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या महिला डबल्स प्री क्वार्टर अंतिम फेरीत प्रवेश केलाय. पुढील फेरीत भारतीय जोडीचा सामना जपानच्या मिवा हिरोमोटो आणि मियू किहारा या जोडीशी होणार आहे. पहिले खेलो इंडिया बीच गेम्सचे दीवमध्ये भव्य उद्घाटन झालंय. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलंय. या स्पर्धेमध्ये देशभरातील तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील एक हजार तीनशे पंचवीसहून अधिक खेळाडू विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभाग घेणार आहेत. या बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.